जपून जे करणार आहोत त्याचं एक सादरीकरण करण्याचा एक मंडळाच्या सभासदांनी छोटासा प्रयत्न केला. प्रयत्न म्हणण्यापेक्षा जिवंत वास्तव आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत, जे की कुणी मांडलं नाही, जे की कुणी पाहिलं नाही, जे की कुणी विचारही केला नसेल. मग करण्यापाठीमागचं कारण हेच की आजपर्यंत जे तुम्ही आम्हाला दाद दिली, तुमचं सहकार्य मिळालं, ते सहकार्य आम्हाला असंच मिळत राहावं. आम्हाला जे काम करतो त्या काम करण्याची स्फूर्ती मिळावी. तुमच्या सहभागामुळे आम्हाला जो आनंद होतोय, मंडळाने जे आतापर्यंत कार्य केले, सभासदांनी असेल किंवा तुमचा श्रोत्यांचा भाग असेल, भक्तांचा भाग असेल, तर हे सगळं लक्षात घेऊन आम्ही स्वतःच्या विचारातून काहीतरी निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. तो प्रयत्न तुम्ही दाद देऊन आम्हाला आमची प्रयत्नांना आमच्या साथ द्याल ही अपेक्षा ठेवतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो.
बाबा कुठे निघाला?
अरे बाळा, रानात चाललोय.
आजोबा, आज मला सुट्टी आहे. मी तुमच्यावर रानात किंवा शेतात म्हणजे तुम्ही जाल तिकडे मी येणार आहे. कोणाचं ऐकणार नाही मी.
अरे बाळ नको, माझं ऐक, ऊन आहे ना रानात खूप.
आजोबा, मला आता सुट्ट्या पण लागल्यात दिवाळीच्या. मी येणार काय बी करून.
बर, तू कोणाचं ऐकणार आहे का आता?
हा मग काय,
चला घ्या डबा आता.
ही काय घेतलाय मी.
हुशार आहेस की रे लेका.
हा मग नातू कोणाचा आहे?
चला आता बस गप्पा सोडून द्या, गुरं घेऊन रानात जाऊया.
ही गुरा रानात दिवसभर वैरण खाणार तरी यांचं पोट कसं भरत नाही हो?
अरे लेका, माणसाचं विधभर आहे तेच भरायला आयुष्य पुरत नाही, तरी रिकामच राहतंय. आणि त्यांचं तर हातभर आहे की रे.
मग ही पटापटा खात्यात आणि नंतर माघारी कसं काढत्यात हो?
ग बस, नाही तर काठीच घालीन बघ डोक्यात. कुठून कुठून प्रश्न पडत्यात, तोंड बंद कर आता.
हो बसतो शांत.
जा तेवढी ती म्हैस माघारी कर.
नाही बाबा, माझा हातपाय चालून दुखायला लागल्यात.
कसं लका वयाचं तुमचं काय माहिती, आपल्या वयात होईपर्यंत.
आजोबा, तुमचं कसं काय वांग हे दुखत नाही इतकं काम करून?
अरे लेका, आम्ही तुमच्याकडे काय हायब्रिडचं आणि फास्ट फूड नाही खाल्लं, आम्ही रासायनिक असं काय सेंद्रिय पद्धतीनं आणि विना केमिकलच खाल्लंय आम्ही, म्हणून तर ठणठणीत हाय अजून.
आजोबा, सेंद्रिय आणि रासायनिक म्हणजे काय हो?
अरे शेण टाकून केली जाणारी शेती म्हणजे सेंद्रिय, आणि विकतचं खत टाकून केली जाणारी म्हणजे रासायनिक.
आजोबा, मला तुमच्यागत व्हायचं आहे.
त्यासाठी आधी खत बंद केलं पाहिजे शेतीला, पण आता त्या खताची सवय झाली आणि कोण शेती करायला मागतंय? आमच्या वेळी वेगळं होतं.
सांगा ना बाबा, तुम्ही कशी शेती करायचा सांगा मला.
अरे बाळा, सांगून काय करू, तू करणार आहेस का शेती? तू जाणार नोकरीला?
हो, पण तुम्ही सांगा ना मला.
तू काय ऐकणार नाही, सांग.
आम्ही जेव्हा तरुण होतो ना तेव्हा बाळा आपल्या घरात कायम 2-3 गाय असायच्या, गावठी पण आणि खिलारी पण.
बाबा, गावठी खिलारी म्हणजे ती काळी पांढरी का?
ये ते नाही, हिंदू धर्माची शान म्हणजे खिलारी गाय, मोठी शिंग आणि पाठीवर वशिंड असलेली गाय.
पण बाबा, ती गाय आता कुठं दिसत नाही गावात.
हा, विकल्या माणसाने त्या गाय.
होय.
हा, मग ती गाय रानातून भरपूर चरून यायची आणि चरताना भरपूर वनस्पती खायची, औषधे खायची, वेगवेगळ्या खायची.
मग तिच्या चरण्याचा आणि शेतीचा काय संबंध?
पाय दुखण्यात तसं तोंड नाही का दुखून तुझं शाळेत पण असंच करतेस का?
नाही बाबा, मला प्रश्न पडत्यात, काय करू मग मी?
हा, असू दे, प्रश्न पडलेच पाहिजेत, नाहीतर काय लोकांना प्रश्न पडत नाही किंवा पडत असतील पण ते विचार करत नसतील. जाऊ दे, सोड. तू काय म्हणत होता?
ते शेतीचा आणि गाईचा काय संबंध?
तर ती गाय वर्षभर भरपूर प्रमाणात शेतीसाठी शेणखत द्यायची, गोमूत्र द्यायची, तेच शेतात टाकलं जायचं.
मग त्यानं काय व्हायचं?
हुशार आहेस पण हा.
तुमच्यागतच बाबा, तुमचाच नातू.
त्या शेणानं आणि गोमूत्रानं पिकासाठी लागणारे सर्व घटक त्या जमिनीत तयार व्हायचे. शिवाय गांडूळ खत पण व्हायचं. गांडूळ मातीत गेला की ती जिवंत माती भुसभुशीत करायचं, त्यामुळे जमिनीची सुपीकता पण वाढायची आणि टिकून राहायची, पिकं जरा जोमात यायची.
किती छान आजोबा.
गाई जणू आईगतच शेतीची आणि माणसाची काळजी घ्यायची बघ.
गाई आई कशी काय आजोबा?
तरी म्हटलं याला प्रश्न कसा काय नाही पडला अजून.
हा, मग काय?
तान्या बाळाला जशी आई दूध पाजती तसंच त्या गाईचं दूध बी आहे ना का पौष्टिक.
होय बाबा, किती छान होते सगळं. मग त्या गायी का विकल्या लोकांनी? आता त्या गायी आहेत कुठं?
अरे थांब बाबा, तुला का मला बोलूनच मारशील म्हाताऱ्याला. तुझ्या बापाला विचार केले का मला का पिळालायस एवढं?
नाही बाबा, तुम्हीच सांगा.
बरं ऐक मग, खिलार गाय ही कमी दूध देणारी गाय पण शेतीसाठी उपयुक्त. मग काही लोकांनी काय केलं की चांगल्या दुधाची गाय भारतात आणली, त्यामुळे लोक त्या गायीकडे वळाले. तरी लोक खिलार गाय सांभाळतच होते. मग हळूहळू ट्रॅक्टर शेती आली, त्यानंतर बैलाची मशागत बंद झाली. अशा अनेक मार्गा माणसाने अवलंबले. या बैलांचा वापर कमी झाला आणि खिलार गाय हळूहळू संपुष्टात आणली. तरी थोड्या पुण्यवान लोकांनी अजून ती सांभाळली आहे बघ, त्याचंच कौतुक आहे.
मग हे कोणी केलं आणि का?
हे केलं सगळं बघ पेटा संस्थेनं. गायची आणि बैलांची मांस विक्री व्हावी, बाहेरच्या लोकांना आपल्या आई समान असलेली गाई कापून खाता यावी म्हणून. पण आता लोकांना तिचं महत्व कळलं, त्यामुळे आता लोक तिचा सांभाळ करायला लागली.
हो आजोबा, मला तुम्ही सगळं सांगितलं ते मला पटलं बघा.
पटलं ना? पण आता तुमची जबाबदारी आहे ही संस्कृती आणि ही परंपरा अशीच चालू ठेवायची म्हणून.
हो आजोबा, मी सांभाळीन एक गाई कायम, जशी माझी जन्मदाती आई तशीच ती पण माझी आई म्हणून.
आता शोभलास ना बघ माझा नातू. पण शिक्षण पण महत्वाचं आहे, ते पण पूर्ण करायला पाहिजे.
हो बाबा, ते मी पूर्ण करेनच आणि चांगली शेती आणि नोकरी दोन्ही पण करेन.
शाबास रे माझ्या वर्गा.
आता बघा, ही संपुष्टात आलेली आपली संस्कृती परंपरा आम्ही अभिमानानं जगू, जपू आणि पुढच्या पिढीकडे देऊ. सांगू संपूर्ण जगाला की आपली गाई आहे ना, तीच आपली आई आई आहे. आई आणि गाई हे काही वेगळ्या वेगळ्या संकल्पना नाही. आई आणि गाई ह्या दोन्ही सुद्धा आपल्याच आहेत.
शाबास रे पट्ट्या, मोठा झालास की रे तू आता. आता तुला समजलं की गाई हीच आपली आई. गावो विश्वस्य मातर, म्हणजेच गाई हीच या पूर्ण विश्वाची माता आहे. स्वागतम, सुस्वागतम.